नमस्कार मित्रांनो, मनातलं पान या चॅनलवर दैनंदिन जीवनात माझ्या मनात घडत असणाऱ्या शब्दांवर माझ्या मनाच्या कविता. जर का तुम्हाला माझ्या मनाच्या कविता, माझ्या मनाच्या भावना ऐकायच्या असतील, बघायच्या असतील तर जास्तीत जास्त माझ्या कविता बघत चला. जास्तीत जास्त सर्व कवितांना लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा. आणि तुम्ही जर का आज नवीन असाल, मला पहिल्यांदाच आज बघत असणार तर चॅनलला फक्त एकदा सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकन दिलेलं असतं, त्याच्यावर जाऊन फक्त एकदा क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या नवनवीन येणाऱ्या कविता सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, आजवर मी बऱ्याच विषयांवर, बऱ्याच नात्यांवर, बऱ्याच सणांवर काही ना काही बोलले आहे. आज मी पुन्हा तुमच्यासाठी नवीन शब्दांची नवीन फुलमाळा गुंफून घेऊन आली आहे. माझा आजचा नवीन शब्द, माझ्या आजची नवीन शब्दांची फुलमाळा म्हणजे श्रावण महिना आहे, देवभक्तीचा महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये कानबाई मातेचा उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. एका दिवसाची कानबाई पूर्ण वर्षाचा उत्सव गाजून जाते. तर ह्याच कानबाई मातेवर मी एक अहिराणी कविता तयार करून घेऊन आली आहे. मला अहिराणी जमत नाही, पण मी खानदेशात राह राहते, अहिराणी ही आलीच पाहिजे. मला अहिराणी ऐकायला आणि बोलायला खूप आवडते. तर चला बघूया माझी अहिराणी कविता. जर का अहिराणी कविता करताना कानबाई मातेचं काही बोलताना माझ्याकडून काही चुकलं तर मला लहान ताई समजून क्षमा करावी. माझ्या तोडक्या मोडक्या शब्दांकडे न बघता त्या कवितेतल्या भावनांना बघून लाईक कमेंट करा. तर चला सुरू करूया. कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले, कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले, चौरंग पाटला लेवाले जाऊ हौ देवना पाणी जाऊ न दे, चौरंग पाटला लेवाले जाऊ हौ देवना पाणी जाऊ न दे, तो सुतार दादा घर नये, कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले, कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले, साडी चोळी लेवाले जाऊ हौ झिम झिम पाणी जाऊ न दे, साडी चोळी लेवाले जाऊ हौ झिम झिम पाणी जाऊ न दे, तो शिंपी दादा घर नये, कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले, कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले, मायना चुडा लेवाले जाऊ हौ टप टप पाणी जाऊ न दे, मायना चुडा लेवाले जाऊ हौ टप टप पाणी जाऊ न दे, तो कसार दादा घर नये, कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले, कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले, बालेसना गजरा लेवाले जाऊ हौ देवना पाणी जाऊ न दे, बालेसना गजरा लेवाले जाऊ हौ वरना पाणी जाऊ न दे. तो माडी दादा घर नये कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले. कल्ला पाटला घडाले जाऊ हैरातनी झडी जाऊ न दे. कल्ला पाटला घडाले जाऊ हौरातना पाणी जाऊ न दे. तो सोनार दादा घर नये कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले. रोटेस ना गहू दयाले जाऊ हौ दिन ना पाणी निघू न दे. रोटेस ना गहू दयाले जाऊ हाई श्रावणी झडी जाऊ न दे. तो चक्कीवाला दादा दही न दे कशी लवू तुले कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले. तू ना उत्सव कराले जाऊ माय श्रावणी झडी करू न दे. तू ना उत्सव कराले जाऊ माय श्रावणी झडी करू न दे. काहीच माले सुधरू न दे कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले कशी लवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले. करसू तू ना उत्सव माय मी श्रावणी झडी लागू दे. करसू तू ना उत्सव माय मी देवन पाणी पडू दे. पाणी मलाई सुतुले मनी कानबाईले मनी रानबाईले पाणी मलाई सुतुले मनी कानबाईले मनी रानबाईले कशी मिलवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले कशी मिलवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले. नाचत गाजत लई सुतुले कानबाईले मनी रानबाईले डोकावर लई सुतुले मनी कानबाईले मनी रानबाईले पाणी मलाई सुतुले मनी कानबाईले मनी रानबाईले कशी मिलवू तुले मनी कानबाईले मनी रानबाईले.
नाचत लई सुतुले मनी कानबाईले मनी रानबाईले पाणी मलई सुतुले मनी कानबाईले मनी रानबाईले मनी कानबाईले मनी रानबाईले मनी कानबाईले मनी रानबाईले. धन्यवाद मित्रांनो. मला अहिराणी कविता फारशी जमत नाही, पण मी बोलण्याचा प्रयत्न हा परिपूर्ण केला आहे. तुम्हाला जर का माझी ही कविता आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.